नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सकडे अधिक तपशिलाने पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या प्रमुख निर्देशकांची तुलना करू. Alnylam Pharmaceuticals, ticker A L N Y. हे पुनरावलोकन शून्य सहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत वर्तमान माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Alnylam Pharmaceuticals Inc उपवर्गातील आहे. स्पेशलाइज्ड फार्म सत्तावीस संस्था तुलनेमध्ये भाग घेत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. विचाराधीन कंपनीसाठी एकूण निकाल उणे दहा पैकी आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल वजा चार पूर्णांक एक गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या बाजारपेठेत लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध आठ गुण Alnylam Pharmaceuticals. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Alnylam Pharmaceuticals Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Alnylam Pharmaceuticals Inc छत्तीस पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. तेरा टक्के उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Alnylam Pharmaceuticals त्रेचाळीस पूर्णांक दोन आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल दोनशे वीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य पॉइंट एक अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल बत्तीस अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Alnylam Pharmaceuticals बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एकोणीस पूर्णांक सात एक सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक तीन दोन एक टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे पॉइंट चार पाच नऊ अब्ज आर्थिक दायित्व आहेत.
कर्ज ते बुक व्हॅल्यू रेशो कंपनीच्या इक्विटीच्या दोन हजार तीनशे सत्तावन्न टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचा परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर शून्य आहे. शून्यच्या उपवर्गासाठी सरासरीसह. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा दोनशे सहासष्ट डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर अठरा पूर्णांक चार आहे. उपवर्गातील सरासरी दहा पूर्णांक पाच आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार तीनशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यमापन खराब वजा एक पॉइंट. सीमांतता उणे आहे अकरा पूर्णांक पाच टक्के वजा उपवर्गात सरासरी दहा पूर्णांक एक टक्के. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा बारा पूर्णांक आठ आठ तीन टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा त्रेपन्न टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एकोणीस हजार चारशे सात हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपवर्गासाठी ते बारा हजार सहाशे ब्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण उणे एक दोन शून्य नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी वजा एकशे एकवीस पूर्णांक आठ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा एक हजार त्रेपन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी एक हजार दोनशे सहा हजार डॉलर. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दोन पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी सत्तर टक्के पातळी दाखवते Alnylam Pharmaceuticals Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी साठ टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे तीनशे बत्तीस डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे तीनशे एकतीस डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Alnylam Pharmaceuticals मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर तीनशे एकतीस डॉलर एक्क्याण्णव सेंट या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन कमी आहे. अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. दोनशे एकोणतीस पूर्णांक दोन चार वर नफा घ्या. स्टॉप लॉस चारशे चौतीस पूर्णांक पाच आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर यू टी एच आर मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.